काय करते ग तू?
ड्रॉइंग करते.
ड्रॉइंग काय सारखी काढते? उठ उठ, सकाळ संध्याकाळ आपलं ड्रॉइंग करते. हा, दुसरे काही अभ्यास बिभ्यास नाही काय तुला?
अरे आता सुट्टी आहे ना म्हणून ड्रॉइंग काढते.
सुट्टी असते म्हणून काय ड्रॉइंग काढायची अख्खा दिवस? जरा तरी अभ्यास केला तर काय बिघडणार आहे का? पाडे पाठांतर कर ना, पाडे येत नाही ना तुला? हा, फक्त थोबडा बघते. सकाळी उठली, आपला मोबाईल घेतला, मोबाईलला बडबडली तर टीव्ही लावायची. हा, अख्खा दिवसभर तो मोबाईल आणि ती टीव्ही.
तू सांगितलीस ना की पेपर संपला, तुला ड्रॉइंग करायची ड्रॉइंग काढ, टीव्ही बघायची टीव्ही बघ.
मग झाले ना ते पेपर संपले ना तुझी एक्झाम 10 तारखेला, मग त्या एवढे दिवस सुट्टी भेटली ना तुला?
हा.
मग 13 तारखेला संपली ना, मग मग तिथपासून तू फक्त ड्रॉइंगच करतेस, त्याच्यामध्ये काय भेटणार आहे तुला ड्रॉइंग काढून?
13 तारखेला.
उठायचा, मोबाईल घेतला, मोबाईल वरून बडबडली तर टीव्ही बघायची, टीव्ही तर झाला, बापूस बोलला झाला, इकडे तिकडे टोकरूला काढायच्या, परत आपला मोबाईल घ्यायचा आणि ड्रॉइंग काढत बसायचा. पाडे येत नाही ना तर पाठांतर करायचे. रोज एक एक दिवसाला पाठांतर केलं तर काही बिघडणार नाही. आमचा नाही फायदा होणार, फायदा तुझा होईल.
लर्न करते, डोक्यात बसणार नाही.
अगं तिला सुट्टी आहे ना आता, कशाला बडबडतेस? हा,
सुट्टी असली म्हणून काय तिला पाडे येत नाही पाठांतर करता?
पाडे काय येतील तिला आज ना उद्या,
विचारा पाचचा पाडे तिला. बोल.
पण आता तर सुट्टी आहे.
तुम्ही जास्ती तिला डोक्यावर चढवू नका, समजलं?
आता लहान मुलगी आहे, तिला अभ्यास करू दे.
लहान मुलगी आता 8वीला जाईल ती, लहान झाली कधी?
मग
मग मग
मुलं किती पण मोठे असू देत, पण आपल्यासाठी लहानच असतात ती.
लहान असतात आपल्यासाठी असतात.
मग बिचारे सुट्टी आहे, तिला त्रास कशा देतेस माझ्या पोरीला?
मोबाईल झालं सगळं.
2 महिने.
जाऊ दे तिला, शाळेतून.
आजच्यापासून, उद्यापासून नाही, आजच्यापासून रोज एक एक पाडा पाठांतर करायचा. रोज एक पाडा पाठांतर झाला मला सांगायचा, मला ऐकू द्यायचा, मी कान उघडे ऐकेन. अशा आहे म्हणजे कान
कान उघडे ऐकेन म्हणजे?
काय तर उघडच नाही.
उघडून असे ऐकेन तू बोलशील ते.
हा.
मग नंतर काढ.
जान्हवी बाय, तू काय ऐकत नाहीस का? नेहमी नेहमी का अशी करतेस तू?
सुट्टी आहे ना.
अगं सुट्टी आहे मध्ये म्हणतेस का सुट्टीमध्ये?
दरवर्षी ती अशीच करते, सुट्टी आहे सुट्टी आहे. आता बघ 2 दिवस झाले बडबडते ना, म्हणते मी आत्याकडे जाते. हा,
आम्हाला फायदा आहे का सांगतो अभ्यास केला तर?
तुझा फायदा आहे ना मग.
नाव काढून टाका शाळेतून तिचं आता.
बघ, आम्ही अभ्यास केला नाही म्हणून आम्ही भाड्याच्या घरात जातोय, भाड्याच्या घरात.
नाही शिकवायचं. मी कुठे बोलली?
हां, मग अभ्यास नाही, काम नाही, धंदा नाही, काय नाही. मग आम्ही आहे त्या जागे होते अजून.
तुम्ही शिकाल, काहीतरी प्रगती तरी कराल शिकून.
हं. ड्रॉइंग काढायची पण कधी अभ्यास झाला की.
रविवार हाय, शनिवार हाय, त्या सुट्टीच्या वारामध्ये ड्रॉइंग काढा. अभ्यास झाला कम्प्लीट तर काढायला काय हरकत नाही. हा, हिचं काय, शाळेतून आली रोज तिचं एक्झाम चालू होती तरी पण आपली ड्रॉइंगच काढते, ड्रॉइंगच काढते, ड्रॉइंगच काढते.
तू
हा.
ड्रॉइंग कुठली काढते?
बीटेक्स.
बीटेक.
मी तेच ना, राधाकृष्णाची काढते.
वा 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 वा.
तू
<laughs>
एवढे दिवस काय करत होतीस तू?
बघा मित्रांनो, कशी बोलते माझी मुलगी ती. माझी पोर गोड गोड बोलते.
बाला.
माझा बाल्या लय गोड गोड बोलतो.
गोड गोड बोलतोय आणि मोठेपणी
माझा बाल्या नाही, माझी बाली.
मोठेपणी रात घालते कमारात आमच्या.
बुरगुंडा.
गुरगुंड. आता रडू आलंय बोलते ती.
बुरगुंडा. बिचारीची आजी नाही, कोण नाही, आजोबा नाही, कोण नाही, तिला बडबडतेस तू, लाज वाटते तुला?
आजी होती तर पाढे तरी घ्यायची. मराठीची पाढे तिला पाठांतर व्हायचे.
पांढर.
रोज रात्रीची एक एक पाडा बोलायला लावायची तिला.
पण आपलं चुकी होते काय माहिती आहे काय, आपण मराठी माणसं आहे आणि आपण इंग्लिशच्या पाठी जातो.
हा.
ही चुकी आपली असते माहिती आहे का?
अहो, असू दे, माणूस काय विचार करतो की जाऊ दे.
कारण मराठी माणसं पण पुढे जातात, आपण जातो इंग्लिशच्या पाठ्यामध्ये, इंग्लिश शिकवायचं मुलांना, मग त्यांना धड इंग्लिश पण येत नाही, मराठी पण येत नाही.
आई आई कशी शिकवायची?
मग
तिला बेचा पाडा येतो मराठीमध्ये, बेचा पाडा इंग्लिश मध्ये विचार येणारच नाही.
तू माझ्या पोरीची युट्यूबवरती इज्जत काढतेस.
हा ना.
हां, बिचारीला तिला पाढे येतात तिला.
थोडा सरळ कर.
आम्ही एक मुद्दाम व्हिडिओ काढतोय हा.
काय
तिला तिला पाढे येतात तिला. तुम्हाला वाटेल तिला पाढे येत नाहीत, पण ती 25 पर्यंत पाढे बोलते.
नाही येत तिला पाडे. काय
आता फक्त 5 पाढे तिला पाठ होण्याची बाकी आहेत, त्यासाठी तिला एवढा आम्ही त्रास देतोय. चला मग, आमच्या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक नक्की करा.
त्रास असं नाही हो, थोडाफार तरी तुम्ही पाडे पाठांतर करायला पाहिजे. बघ, बघितलं?
हां, आणि आम्हाला कोरियनमध्ये जायचं आहे, कोरियामध्ये, तर त्यासाठी आम्हाला कोणी कोरियाचा व्हिडिओ कोणी बघितला असेल तर आम्हाला एक तिकीट पाठवून द्या.
एवढी वेडी झाली ना.
BTS ला भेटणार.
बीटेक्सचा भेटायला आम्हाला जायचं आहे.
BTS.
तर बीटेक्सची नावं आहे का आमच्या चॅनलकडून? Bye bye, good night.
Korean ती.
English में शिक.
मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
चल ते ठेव साईड. पाडे पाठांतर कर, ते ठेव, काढ.
Thank you, धन्यवाद मित्रांनो. Bye bye, good night.
Drawing नंतर काढ, आता पाडे पाठांतर कर. चल.